नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शुक्रवार महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरला समर्पित असते. भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह हा पार पडला होता आणि म्हणूनच हा महाशिवरात्रीचा दिवस हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी व्रत देखील केला जातो आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. असं म्हणतात की या दिवशी आपण जेवढे उपाय करतो तेवढे आपल्याला फळ प्राप्त होते. तर मित्रांनो, आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. ह्या एका झाडाला फक्त स्पर्श करायचा आहे. जर आपण ह्या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी या झाडाला स्पर्श जर केलं तर आपल्या आयुष्यामध्ये गरिबी ही नावाला सुद्धा उरणार नाही. त्याचबरोबर आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल आणि 7 पिढ्यांचं दरिद्र हे सुद्धा नष्ट होईल. तर पहा, आपण विज्ञान हे सांगता की पृथ्वीवरील जीवन जडी तर हे झाड आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही. आणि दुसरीकडे आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं होतं की काही झाडं जे आहे ते देवी मानली जातात. धार्मिक श्रद्धांच्या आधारे अशी काही झाडं आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि त्यामध्येच महाशिवरात्री दिवशी जर आपण ह्या झाडांना स्पर्श केलं, ह्या झाडांची जर पूजा जर केली तर तुम्ही श्रीमंत आणि समृद्ध जीवन सुद्धा जगू शकतात. तुमच्या जीवनातील अनेक अडचणी आहेत त्या दूर होऊ शकतात. गरिबीही संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्याकडे पैसा येऊ लागेल आणि श्रीमंतीचे योग हे सुरू होतील आणि यामुळे तुमच्या आयुष्याचे दरिद्र हे सुद्धा नष्ट होईल. तर यामध्ये पहिला झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. महाशिवरात्री दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे आणि ह्या झाडाचे पान म्हणजे belpatra हे भगवान शिवशंकरना अतिशय प्रिय आहेत. belpatra शिवाय भगवान शंकराची पूजा ही पूर्ण होत नाही. या दिवशी अनेक जण belpatra अर्पण करताना आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. म्हणून आपल्याला ह्या महाशिवरात्री दिवशी बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. अगोदर झाडाखाली तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. या प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणायचं आणि तुम्ही स्त्री असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि यानंतर उजवा हात त्या झाडाला लावायचा आणि लावताना आपली मनोकामना इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी भगवान शंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण बेलाच्या झाडाच्या मुळांमध्ये गिरजा देवीचा भास असतो आणि देवाचा देवता महेश्वर फांद्यांमध्ये दक्षिणा देवी आणि पानात माता पार्वती असते आणि फुलांमध्ये गोरी व फळांमध्ये देवीचा वास असतो. आणि जेव्हा आपण ह्या झाडाला स्पर्श करून आपली मनोकामना व्यक्त करतो तेव्हा त्या देवतांचा आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. बरोबर आपल्यामध्ये एखादी नकारात्मकता ऊर्जा असेल, वाईट शक्ती आपल्यामध्ये असेल, एखादा शत्रुदोष आपल्यामध्ये लागेल असेल, पितृदोष लागेल असेल, तो सुद्धा दूर होतो आणि त्याचबरोबर चंद्रदोष सुद्धा आपला दूर होतो आणि या दोन सोबत अनेक प्रकाराचे दोष दूर होता, नष्ट होतात. त्याचबरोबर आयुष्यातली गरिबी दूर होते आणि ही गरिबीसुद्धा या दूर होते. यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून बेलाच्या झाडाला स्पर्श हा नक्की करायचा आहे आणि शुद्ध गाई तुपाचा दिवा हा देखील लावायचा आहे. जिथे भगवान शंकराचं मंदिर असते तिथे बेलाचं झाड हे असते किंवा तुमच्या आजूबाजूला झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. यानंतर दुसरं झाड म्हणजे असते ती सुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. अनेक शिवभक्त महाशिवरात्री दिवशी भगवान शिवशंकरांना समीपत्र अर्पण करतात किंवा सोमवारी सुद्धा अनेक जण समीपत्र हे शिवलिंगवरती अर्पण करत असतात. हे शास्त्रामध्ये उपयोगी म्हटलं जाते आणि म्हणून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आणि यानंतर तुम्हाला ह्या झाडाला हात लावून तुमची मनोकामना ही नक्कीच तुम्हाला व्यक्त करायची आहेत. जर तुम्ही ह्या दिवशी ह्या झाडाची पूजा केली, दिवा लावला आणि तुमची मनोकामना व्यक्त केली तर तुमच्या घरात संपत्ती येते, व्यवसायात वृद्धी होते आणि त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये शनीचा दोष असेल तर तो दूर होतो. यामुळे आपल्याला ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून ह्या शमी झाडाची पूजा करायची आहे आणि या झाडाला स्पर्शसुद्धा आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्या दिवशी शमीच्या झाडाची काही पानं आहेत तरी तुम्ही ते शिवलिंगवरती अर्पण करू शकतात. तसेच तुमच्या घरामध्ये तिथे पैशांची तिजोरी आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे पिंपळाचं झाडसुद्धा अनेक देवतांचा वास असतो आणि ह्या शुभ दिवशी जर आपण ह्या झाडाला स्पर्श नक्कीच आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. त्यामध्ये असं सांगितलं आहे की पिंपळगावमध्ये देवस्थान सोबतच पूर्वजनांचा सुद्धा वास असतो आणि जर आपण महाशिवरात्रीला स्पर्श केलं, त्याचबरोबर ह्या झाडाखाली तिळाचे तेलाचा दिवा लावला, झाडाला जल अर्पण केलं तर नक्कीच पूर्वजन्माचा सुखी संसारासाठी आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि यामुळे तुम्ही ह्या झाडाची पूजासुद्धा नक्की करू शकतात. या झाडाची पूजा करता असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात, कारण ह्या झाडांमध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास सुद्धा असतो. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं. तुळशीचं झाड मध्ये माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जाते आणि ही महाशिवरात्र जाहीर शुक्रवारच्या दिवशी आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणारा दिवस मानला जातो आणि या दिवशी आपल्याला तुळशीपाशी सुद्धा करायचं आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला पाणी अर्पण करताना त्यामध्ये कच्चं दूध जास्त गटी टाकायचं आहे. हे पाणी अर्पण करायचं आहे आणि ह्या तुळशीला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. या प्रदक्षिणात मारताना असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हटलं जाते आणि प्रदक्षिणा घालायचं आहेत आणि ह्या झाडाला हात लावून तुमची मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या पण अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हाला लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होऊन सुख, शांती, समृद्धी तुम्हाला लाभेल. त्याचबरोबर ह्या दिवशी तुम्ही केळीचे झाड जे असते तर त्याची तुम्ही पूजासुद्धा करू शकतात. ते सुद्धा अत्यंत शुभ मानलं जाते. जर आपण केळीच्या झाडाची पूजा जर केली तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा बळकट होतो. त्यामुळे प्रत्येक कामात आपल्यालाही असं यश मिळत असते, कारण भगवान विष्णूसुद्धा ह्या झाडांमध्ये वास करतात आणि जेव्हा आपण ही पूजा करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि ह्या झाडाची पूजा करत असताना आपल्याला बघा चण्याची डाळ आणि गूळ घालून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. सोबत तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत तुम्हाला व्यक्त करायचं आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे झाड तुमच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही नक्कीच त्या झाडाची पूजा करू शकतात किंवा एखादी जे झाड असेल त्याची पूजासुद्धा करू शकतात किंवा तुमच्या आजूबाजूला जेवढे झाड असतील तेवढे झाडाची तुम्ही ह्या दिवशी पूजा केली तरीसुद्धा चालेल. परंतु ह्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. येता बेलाच्या झाडाची पूजा ही तुम्हाला आवर्जून करायची आहे. जो व्यक्ती या दिवशी पूजा करेल त्या व्यक्तींवर श्री भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री भोलेनाथचं ओम नमः शिवायचा जयघोष करायला विसरू नका. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.